Rashtrayswaha.
मग दिग्दर्शन कोणाकडं द्यायचं? पहिल्यांदा डोक्यात होतं की तरुण कोणीतरी नवीन दिग्दर्शक असावा, नवीन आत्ताच्या काळातला तीस पस्तीस वर्षाचा, जो ज्याला चाळीस वर्षापूर्वी नाटक जन्माला आलं तेव्हा त्याचा जन्म नसेल झालेला, जेणेकरून तो वेगळ्या पद्धतीने या विषयाकडे बघेल बसवताना. मग अशा काही तरुण दिग्दर्शकांशी आम्ही संपर्क साधला, पण त्यांच्याकडे वेळ नव्हता, काहींची इच्छा नव्हती, त्यामुळे ते बारगळलं. आणि आम्हाला काही झालं तरी डिसेंबर महिन्यामध्ये हे नाटक रंगभूमीवर आणायचं होतं. त्याच्यामुळं मग आता काय करायचं, तर मी याच्या आधी दोन नाटकं राजन ताम्हाणेंच्या दिग्दर्शनाखाली काम केलं. एक रीमाताईबरोबरचं नाटक झाले मोकळे आभाळ आणि तू फक्त हो म्हण, अशी दोन नाटकं मी त्याचे दिग्दर्शक राजन ताम्हाणे होते. आणि मी स्वतः दिग्दर्शित केलेली दोन नाटकं, त्याचं प्रकाश योजना राजन ताम्हाणेंनी केली होती. आणि या उपर जाऊन राजन ताम्हाणेंची आणि माझी एक पंचवीस वर्षांची जुनी मैत्री आहे. आणि मग माझ्या डोक्यात राजन ताम्हाणे आले आणि मी त्यांना विचारलं, तर ते नेमके एक नवीन नाटकाचे तालमींना सुरुवात करणार होते, पण पुरुष करायला मिळते म्हटल्याबरोबर त्यांनी त्या नाटकाला पुढे ढकललं आणि पुरुष करायला घेतलं. त्यामुळे दिग्दर्शक नेमला गेला राजन ताम्हाणे.
Rashtrayswaha.